संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर गावात एका शेतकऱ्याचा ऊस तोडणीला आलेल्या कामगारांनी ऊस पेटवून दिला, तर या शेतातील ऊसाची आग शेजारच्या शेतात गेली. या आगीत शेजारील शेतकऱ्याचे खोडवा असलेला ऊस पेटला, तर या आगीत केळीचे, आंब्याचे झाडे देखील पेटली गेली. या त्या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाल्याची घटना मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास घडली आहे. अकलापूर गावातील बोरपाईन वस्तीवरील शिवारात राहणारे शेतकरी जयराम बबन देवकर, वय 45 वर्ष, हे शेती व्यवसाय करून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे. त्यांची तेथे गट नंबर 89मध्ये शेती आहे. या शेतात सध्या ऊसाचा खोडवा असून त्यात पाणी देण्यासाठी ठिबक केलेले होते. या शेतबांधाला 150 ते 200 केळीचे झाडे लावलेले आहे. त्यांचे शेजारील शेतात ऊस आहे. त्या ऊसाची तोडणी आली आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजता देवकर यांना शेतातून धूर निघताना दिसला. त्यांनी शेतात जाऊन पाहिले असता शेजारील ऊस तोडणीला आलेले ऊसतोड कामगार रावसाहेब शिवराम खंडागळे यांनी ऊस तोडण्यासाठी शेजारील ऊस पेटवला होता. ते ऊसाचे रान पेटत पेटत देवकर यांच्या शेतात आले. त्यात त्यांचे देखील खोडवा असलेले ऊस पेटला. त्यात ऊसाला पाणी देण्यासाठी केलेले ठिबक पेटले, तर बांधाच्या कडेला असलेले ड्रीप पेटून खाक झाले. बांधाच्या कडेला असलेली 150 ते 200 केळीची झाडे पेटली, तर 7 आंब्याचे झाडे देखील जळाले आहेत. ऊसतोड कामगार रावसाहेब शिवराम खंडागळे, राहणार बोरपाईन वस्ती अकलापूर, यांनी ऊस तोडण्यासाठी शेजारील ऊस पेटवला. ऊसाचे रान पेटवताना कोणतीही खबरदारी दिली नाही. कोणालाही काही न सांगता तर तशी कल्पना न देता ऊस पेटवून देत ते निघून गेले. त्यांची झळ देवकर यांच्या शेतापर्यंत पोहोचली. त्यामुळे देवकर यांच्या शेतातील अतोनात नुकसान झाले आहे. या घटनेवरून देवकर यांनी घारगाव पोलिसात धाव घेत ऊसतोड कामगार रावसाहेब शिवराम खंडागळे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. संबंधित शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या शेतातील झालेले नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी देवकर यांनी केली आहे. कानोसा न्यूज मराठी, अकलापूर.
माझं नाव जयराम बबन देवकर, अकलापूर मुंजेवाडीत राहणारा. सकाळी 10 वाजताच्या सुमारास शेती कामासाठी बाहेर निघलो असताना समोर, घराच्या समोर एकदम जाळा दिसला मला. म्हणून मी स्वतःच्या शेतात जाळा असल्याचं पाहिल्यामुळं पळत गेलो. पाहिलं तर शेजारी ऊसतोड चालू होती. त्यांनी ऊस पेटून दिल्यामुळं, मला कुठल्याही प्रकारची सूचना न केल्यामुळं क्षेत्र त्यांचं जळून नंतर पूर्ण माझ्या ऊसाचं पाचट जळून गेलं. त्याच्यात माझ्या बांधाला केळीची झाडं होती. बांधावरती ड्रिपचे पाईप, पूर्वीच्या पिकाचे ड्रिपचे पाईप आणि चालू ऊसाच्या पिकातले पण ड्रिपचे पाईप सगळे जळून गेले आणि केळीची झाडांची पूर्णपणे नुकसान झालं.
कोणी पेटवलं मग?
तिथं ऊस तोडीला आलेले कामगार होते, त्यांनी पेटवलं.
कोणाचं पेटवलं?
तोडीसाठी शेजारचा ऊस जो आहे संगीता दत्तात्रय देवकर, तिच्या वावरात तोड आली होती, पण त्यांनी मला कुठल्याही प्रकारची सूचना केली नाही. आम्ही
ऊस तोडायला आले पहिले ऊस पेटवतात का ते?
सगळ्यांना तोडवत.
सगळं नाही पेटवते, पण ठराविक ऊस पेटवून देतात.
का बरं? का ऊस का पेटवतात?
ते पाचट छोटाले ऊस असले का पाचट काढायला त्यांना टाइम जातो, म्हणून पेटवून दिला का पूर्णपणे पाचट जळून जातं, मग ऊस तोडून घेतात.
म्हणून ऊस पेटवतात.
हा.
आणि मग तुमचं पण त्याच्यामध्ये पेटलं.
हा, माझं पूर्णपणे जळून गेलं.
किती नुकसान झालं?
आता तसा अंदाज नेमका सांगता येत नाही, पण साधारणपणे 40 गुंठ्याचं ऊसाचं ड्रीप आणि त्याच्या पूर्वीच्या पिकाचं 40 गुंठ्याचं शेवगा पिकाचं ड्रीप आणि त्याचे पाईप, साधारण 15 ते 15-16 पाईप आणि केळींचं झालेलं नुकसान. साधारण 150 ते 200 झाडं बांधावरती असतील. त्यातल्या काही केळी कापायला होत्या, काही 15 दिवसांनी कापायला, काही 15 दिवसांनी यायला अशा होत्या, काही छोट्या होत्या, मोठ्या होत्या.
मालकाला सांगितलं का तुम्ही सर्व?
मालक तिथं समोर आलाच नाही. थोडा त्यांनी कामगारांना सांगून ते निघून गेले. एकदम बेजबाबदारपणे वर्तन केलं आणि त्याचा त्रास मला झाला.
आता तुमची काय मागणी?
माझी अपेक्षा एवढीच आहे का माझे झालेले नुकसान मला व्यवस्थितपणे भरून द्यावं आणि माझ्या चाऱ्याचा थोडा जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न उभा राहिलाय, त्याची काहीतरी दखल घ्यावा.